नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, शेतात आलेलो आहोत. हा आपला कापूस आहे. तर आपल्या शेतातली सर्व आंतर मशागतीची कामं आपण ह्या पॉवर विडरच्या सहाय्याने करतो होतो. तर हा बघा, आपला कापूस असा आलेला आहे. अगदी व्यवस्थित आहे, चांगली क्वालिटीमध्ये आहे, चांगली बोंडही आली त्याला. तर अ, मित्रांनो, हा पॉवर विडर खूप जुना आहे. आपण अ, एका शेतकऱ्यांचा एक्सचेंज करून त्याला अकरा एच पी दिली होती. तर या जुन्याच्या याला थोडं ऑइल गळत होतं, याचे बरेचसे काही प्रॉब्लेम होते, याला दुरुस्त करून क्लिअर केलेला आहे. आणि तो आता खूप दिवस झाला पावसात उभा आहे. चला आपण बघूया हा चालू होतोय का कसा, कारण बरेच दिवस झाला हा पावसात उभा काम झाल्यानंतर, पाऊस खूप झालेला होता. तर तर आपण याला ट्राय करू, चालू होतोय का. याच्या एअर क्लीनर मध्ये पाणी फेकत आहे, म्हणजे याचा अर्थ याच्यामध्ये पाणी गेले. चालू होण्याचे चान्सेस खूपच कमी आहेत. चला बघूया, आता काही चालू होत नाहीये. तर आपल्याकडे असे जर जुने पॉवर विडर असतील, एक्सचेंज करायचे असतील तर नक्की संपर्क करा. TULJABHVANI MOTORS, खाली कॉन्टॅक्ट नंबर दिले आहेत. धन्यवाद.